सोलापूरातील स्वातंत्र्य सैनिक नगर येथे 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बोलताना अमोल बापू शिंदेंनी स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिक नगरातील रहिवाशांना शुभेच्छा दिल्या. स्वातंत्र्य सैनिक नगर नामफलकाचे अनावरण देखील केले. यावेळी स्वातंत्र्य सैनिक नगर संस्थेचे अध्यक्ष सुनील रसाळे यांनी साक्षात्कार गणेश मंदिर सुशोभीकरणासाठी बापूंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून सुशोभीकरण केल्याबद्दल आभार व्यक्त केले. तसेच आमदार देवेंद्र कोठेंनी आमदार निधीतून रस्त्याचे काम करून दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. असेच सहकार्य स्वातंत्र्य सैनिक नगरच्या रहिवाशांना नेहमी राहावे अशी भावना व्यक्त केली. सदर प्रसंगी संस्थेचे सचिव मोहन कट्टा, चक्रपाणी गज्जम, अंबादास गुत्तीकोंडा, बाबूराव क्षीरसागर, प्रकाश अडके, मल्लीनाथ येळमेरी, शांता दंतकाळे, विजया मोहिते, संगीता पवार, हेदळे, सौमडूर, नलावडे, सोलापुरे, रचना कट्टा, जाधव कट्टे, सुमन कलजट्टी, राकेश यन्नम, अनिल नवले यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक नगरातील रहिवासी उपस्थित होते.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या प्रथमतः सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आणि मोलाचा दिवस आहे. संपूर्ण देश आपण अभिमानाने जो साजरा करणारा हा दिवस येण्याकरता ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपलं बलिदान दिलं त्या सर्वच महान विभूतींना प्रथमतः अभिवादन करतो. आणि त्या चळवळीमध्ये आपल्याच कुटुंबातले जे पूर्वज होते त्यांच्या सगळ्यांचा सहभाग राहिल्यामुळं खऱ्या अर्थानं तुम्हाबरोबर तुमच्या सगळ्यांचा सुद्धा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आणि या स्वातंत्र्य वीरांची नावाने तयार झालेली जी काही नगरी आहे यासाठी आपण जी काय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून निधी मागच्या वेळेस मिळाला असेल, मी एवढंच सांगतो की आपण जी काही महत्त्वाची कामं असतील ती मला द्या, नक्की ती पूर्ण करण्याकरता एक तुमच्यातला जे कार्यकर्ता म्हणून प्रयत्न करेन. आणि ते पूर्ण करण्यासाठी मामांना माहीत आहे, रसाळ मामांना, की त्या भागात जरी नगरसेवक असलो तरी संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी शिंदे साहेबांच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली आहे. आणि मला खरंच अभिमान वाटेल की ह्या सोसायटीसाठी काम करणं, की ज्या लोकांनी त्यांच्या पूर्वजांनी या देशासाठी काम केलंय त्यांच्यासाठी काम करायला मिळाल्यानंतर तर जास्तीचा आनंद होईल. आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा अभिमानाचा दिवस आहे. आजच्या दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी आपण सगळे एकत्रित आलात, एवढ्या अत्यंत चांगल्या प्रसन्नाच्या वातावरणात हा आपण खेळीमेळीत हा सण साजरा करतो, त्याचाही मला खूप आनंद वाटला, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
स्वातंत्र्य सैनिक गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी सर्वप्रथम सगळ्या रहिवाशांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजचे आपले प्रमुख पाहुणे सोलापूर शहरातील युवा नेते, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांना आपण आमंत्रित केलं, आमच्या विनंतीला मान देऊन ते आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल संस्थेचा चेअरमन या नात्याने त्यांचं स्वागत करतो. आज मी बापूला बोलवायचं कारण एवढं आहे, बापू ही जे सजावट दिसती मंदिराच्या समोरची, हे शिंदे साहेबांच्या कोट्यात झालेली आहे. त्यासमोर निधी दिला अपुरा झाला. आपले शिंदे साहेबांशी अत्यंत जवळचे संबंध आहेत आणि स्वातंत्र्य सैनिक नगर सोलापूर शहरामध्ये एकमेव आहे. 130 लोकांची ही वसाहत आहे. काही थोडीशी कामं राहिली, आम्हाला भविष्यकाळामध्ये थोडीफार मदत करून त्या ठिकाणी थोडीशी आम्हाला मदत करावी आणि आपण ज्या भागामध्ये राहता, ज्या भागामध्ये आपण नगरसेवक म्हणून आहात, तिथले अनेक रहिवासी या ठिकाणी आहेत. उत्तर कसबा, दक्षिण कसबा, शिवाजी चौक, निराळी वस्ती या भागात अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत. मी एवढं सांगेन की आपण आलात, आम्हाला आनंद वाटला आणि सदैव आमच्या अडीअडचणीला आमच्या पाठीशी आपण उभारताल एवढे मला दोन शब्द बोलतो.